घरकामाचा गाडा ओढायचा आहे. कष्टच कष्ट तिला करायचे आहेत. कित्येक वेळा हे कष्ट तिच्या कुवतीच्या बाहेरचे आहेत असं पाहणाऱ्यालाही वाटतं. पण एका कणखर आईची ही मुलगी म्हणते की जातं ओढायला आणि कष्ट करायला अंगाची शक्ती जी आलेली आहे ती माझ्या बयोबाईच्या दुधातून आलेली आहे. त्या दुधामुळेच जातं ओढण्यासाठी मला पुरेसं बळ मिळत आहे. अगदी जात्याची भिंगरी करावी अशी ताकद माझ्या मनगटात खेळत आहे. मोठ्या गर्वाने ती म्हणते, माझ्या आईचं दूध हे माझ्या मनगटातून खेळत आहे. आईबाबतची अस्मिता एवढी मोठी आहे की जगात दोनच गोष्टीसाठी माणसे स्वतःचा जीव कुर्बान करू शकतात. एक म्हणजे मातृभूमी आणि दुसरी म्हणजे आई. अशाच भावनेतून ही ब स्त्री काय म्हणते ते पाहू. जातं वढायला कशाचं होवं बळ, बयाचं पेले दूध मनगटी माझ्या खेळ. घाम मला आला पदर झाला पिळायला, बयाचं पेले दूध नवती गळायला. जात्याची भिंगुरडी घागरीचा केला चेंडू, बयाचं पेले दूध निरशा दुधाचा पिंडू. जात्याची भिंगुरडी घागर कवळ्यात माईना, पानुत्याच्या बायांना हात लावूनी देईना. काम करताना कुणाच्या मदतीची तिला कणभरही अपेक्षा नाही. अशी ताकद या आईच्या दुधामधून तिच्या सर्व अंगामध्ये संचारत आहे. अशा प्रकारे सुंदर वर्णन आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून ती आपल्याला करताना दिसते.